नमस्कार, मी युवराज, तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या आपण श्रीगोंदा तालुक्यात आहोत. ahmadnagar loksabha मतदारसंघातल्या जनतेचा कौल कुणाच्या बाजूने आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलो.
सहकार्य केलं.
बरोबर. तुमच्या ओळखण्यातलं कोण होतं काय लंकेच्या अ, कोविड सेंटरमध्ये?
नाही ओळख नाही नाही ओळखत नव नव्हतं पण बाकीचे ब आपले म्हणजे माणसं होतेच ना, दवाखान्यात होतेच ना बाकीचे, आव आजूबाजूचे भोवतालचे होतेच ना माणसं.
हां हां बरं. सुजय विखेंचं काम नाही का या मतदारसंघात?
नाही आहे ना, आता कामं आहेत, पण यांनी केलेलं आहे कामं, त्याच्यामुळं येतीलच.
लंके सरस ठरतील.
हो, सर्वच.
आपलं काय नाव?
माझं नाव शरद नवले.
काय तुमचा काय अंदाज आहे इथं अ, ahmadnagar लोकसभेत?
ahmadnagar दक्षिण लोकसभामध्ये सुजय विखेंचाच पगडा जरा भारी आहे, कारण त्यांनी इथून पाठीमागं कामं जास्त चांगल्या प्रकारे केलेले आहेत.
बर. हम्म.
राहिला विषय लंके साहेबांचा, तर लंके साहेबांनी आतापर्यंत आश्वासनं दिली, पण आमदारकीच्या पातळीवरती त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हां.
तसं आमचं लंके साहेबांना पण विरोध नाही, पण सुजय विखेंनाच आमचं नाही.
का तुम्हाला मोदी खोटं बोलतात?
जेवढं बोललं तेवढं करून दाखवलं आहे ना.
बर. दोन हजार चौदाला शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू म्हटलेले मोदी, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये मिळतील, दोन कोटी रोजगार देऊ म्हटलेले, गॅसच्या किमती कमी करू, महागाई कमी करू, इंधनाचे दर कमी करू असं म्हटलेले मोदी, त्यातलं काय झालंय का?
ज्या वेळेस दोन हजार चौदामध्ये मी ज्यावेळेस कामाला होतो त्यावेळेस माझा मंथली पगार पंधरा हजार रुपये होता आणि आजची बेस बघितली दोन हजार चोवीस, ह्या गोष्टीला दहा वर्ष झाली, तर पेमेंट झाले पंचवीस हजार.
हम्म. हम्म. बर.
जशी महागाई होती त्या पद्धतीने खर्च होता आणि जसं पेमेंट वाढलं खर्च वाढला, पण महागाई अशी जाणवत नाही आहे.
बर. हम्म. बर.
ज्यावेळेस आपण छप्पन रुपये लिटर पेट्रोल घेत होतो, आज तेच पेट्रोल आपण एकशे नऊ रुपये लिटर घेतो आहे.
हां. हम्म.
चौस पस्तीस पंचेचाळीस पन्नास रुपये लिटर डिझेल घेत होतो, ते डिझेल आज चौऱ्याण्णव रुपये लिटर घेतो आहे.
हां.
तर जस हां ह्याच्याबद्दल मोदींविषयी माझा शंभर टक्के रोष आहे, कारण मी एक शेतकरी आहे.
शेतकऱ्याच्या माला, कारण दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव चार हजार होता, आजही तोच आहे.
हां, ह्या ह्या बाबतीत माझा शंभर टक्के मोदी साहेबांबद्दल रोष आहे की बाबा त्यांनी शेतकऱ्यांबद्दल निश्चितच काहीतरी करावं.
हां.
गुजरातसाठी कांदा निर्यात उठवतात, महाराष्ट्रासाठी कांदा निर्यात बंदी ठेवतात, म्हणजे असं दु दुईपती वागलं नाही पाहिजे त्यांनी.
बर. हम्म. काय नाव आहे का?
श्रीनिवास ढोके.
मतदान आहे?
नाही नाही.
मतदान नाही काय? काय काय चाललंय देशात, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती आता मला काय माहीत.
काय करतो आता, कितवीत आहे?
अकरावी.
अकरावीत आहे. मग काय पुढं काय आर्मी जॉईन काय काय काय?
नाही, जेईची तयार करतो.
हा होय.
जी. हां.
हम्म, हम्म.
काय?
देशात कसं मोदींचं काम कसं आहे?
बरं आहे, चांगलं आहे आता.
चांगलं आहे. अग्निवीर योजना आणली मोदी, सोडून दिला का बरं?
म्हणून नाद सोडून दिला आर्मीचा. हा, चार वर्षासाठी कोण झटणार आहे?
चार वर्षासाठी जाऊन उपयोग नाही.
हम्म.
मग मोदींनी घेतलेला निर्णय चुकीचा वाटतो.
हा, चुकीचाच आहे.
हम्म.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
रमेश बिडकर.
काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे. काय परिस्थिती आहे देशात? मोदींचं काम कसं आहे?
तसं पाहिलं तर दहा वर्ष चांगल्या प्रकारचं काम आहे.
चांगलं काम केलं.
हम्म. जे काय रस्ता असेल, कोणत्याही तुम्ही महामार्गाला जावा, तिथं त्या प्रकारे चांगल्या प्रकारचे रस्ते निर्माण केलेले आहेत.
हम्म. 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 बर. रस्त्याची कामं चांगली आहेत.
आणि शिवाय जर पाहिलं तर एकंदरीत स्वतः भारताचा विचार केला तर प्राकृतिकदृष्ट्या भिन्नता आहे.
बर.
त्यामुळं सर्वसमावेशक विकास करायचा असेल तर यासाठी लगेच ते शक्य नाही.
हम्म.
कारण प्रत्येक राज्याचं हवामान असेल, तिथली प्राकृतिक रचना असेल, याला अनुसरून विकास करणं, उद्योगधंदा निर्माण करणं ही काळाची गरज आहे.
रस्त्याची कामं केली, पण एकीकडे द्वारका एक्सप्रेसवेवर कॅगने रिपोर्ट दिला, एका किलोमीटरला अठरा कोटी खर्च व्हायला पाहिजे होते, पण त्या रस्त्यासाठी एका किलोमीटरला दोनशे पन्नास कोटी खर्च झाले, असा कॅगचा रिपोर्ट आहे.
याविषयी काय एवढं आपल्यालाही माहिती नाही, एवढं माहिती नाही.
हम्म. बर. याच मतदारसंघ तुमचा काय वाटतं, सुजय विखे, निलेश लंके?
हा, हेच मतदारसंघ नगर. आता तसे जर पाहिलं तर विखे हे तुल्यबळच आहेत. बरं, हा, कसे तर जुने रा जुन्या या पद्धतीनं आहे आणि नगर दक्षिणवर या दोन मागच्या वेळेस खासदार होते आणि बऱ्यापैकीच्या मतदारसंघावर त्यांची पकड आहे.
विखे तुल्यबळ आहेत. बर. हां, पकड आहे.
हम्म.
निलेश लंकेंचं काय काम आहे का इकडं?
नाही ना, असं काय काम पारनेरपुरतंच मर्यादित आहे ना.
नाही, पारनेरपुरते मारेल.
ते आमदार झाल्यानंतरच लोकांना माहीत.
विखेंनी काय काम केलं या मतदारसंघात?
त्यांचं काम म्हणजे फक्त केंद्र सरकारच्याद्वारे जे रस्ते महामार्ग झाले तेच, दुसरं काय काम आहे अशी काही फारशी काम नाही.
बर बर बर. फारशी कामं नाहीत, मग तरी पण विखेंना का पसंत? इथले काय मूळ प्रश्न काय आहेत या मतदारसंघात?
नगर दक्षिणमध्ये जर पाहिलं पाण्याचा प्रश्न, उदाहरणार्थ हा जो काही मतदारसंघ येतो आमचा श्रीगोंदा तालुका येतो, हा सगळा जलसिंचनाखाली नाही आहे.
पाण्याचा मोठा प्रश्न. बर. हम्म.
त्याचा बराचसा भाग हा आवर्षणग्रस्त आहे, म्हणजे इथं पाण्याची टंचाई आहे.
हम्म.
म्हणजे आमची इच्छा आहे की येणाऱ्या काळात जर सुजय साहेबांनी साखळी वगैरे योजना अंमलात आणली तर साहजिकरित्या त्याचा ड्राय भागाला फायदा होईल.
हम्म. दोन हजार एकोणीसला जी आश्वासनं दिली होती विखेंनी ती पूर्ण केलीत का?
तसं जर पाहिलं तर एवढं नाही ना पूर्ण केलेले, आहे का नाही.
हां.
ज्या काही गोष्टी ह्या व्हायच्या होत्या त्या ग्राउंड लेवलपर्यंत काम तसं काही दिसत नाही.
बर. हम्म.
तसं शेती आहे
शेती काय आहे का? आहे. शेतकऱ्यांना आजचे दिवस आलेत का मोदीच्या सरकार?
नाहीच ना, नाही ना, कारण खर्च वाढला त्या तुलनेनं उत्पादनाचा खर्च आणि त्या तुलनेनं मिळणारा बाजारभाव हा कमी आहे.
नाही, कमी आहे. मग तरी मोदींनी चांगलं कामं कसं केलं म्हणता येईल?
हे देशाच्या पातळीवरचं झालं ना, ग्राउंड लेवलला नाही ना.
बर. हम्म.
ग्राउंड लेवलला त्यांनी जर जर पाहिलं तर राम मंदिर असेल, तीनशे सत्तर हटवलेलं असेल, हे राष्ट्रीय पातळीवरचं राजकारणात ते केलं हे सगळेच मानतात.
हम्म. बर. हम्म. हम्म. राम मंदिर मोदींनी कुठं केलं?
त्यांनी नाही केलं पण किमान त्यासाठी निर्माण केलं, काळात झाला ना त्यांच्या, हा विषय होतो.
त्यांच्या काळात झालं. हां.
एक त्या त्यांच्या कालावधीत किंवा त्यांचा जो काय आहे कार्य, त्या कार्यात होऊन गेलं, ते असा विषय
हम्म. महागाई आहे का देशात?
आहे की.
आहे.
पण रोजगार नाही त्या तुलनेत, रोजगार नाही.
हां.
आज एकशे
तरी मोदींना पसंती कशी काय?
मोदींना पसंती म्हणजे एक तसं विरोधक बी नाही आहे ना, आहे का नाही?
विरोधक नाहीत.
त्यांच्याकडे असणारे मुद्दे तसे नाही किंवा आम्ही काही कुठे एखाद्या धर्माच्या ह्याच्या नावावरच्यापेक्षा विकासाच्या ह्याच्यावर निवडणूक झाली पाहिजे.
हम्म, हम्म. हो, मग काँग्रेस विकासाच्या नावावर लढते ना, तर त्यांचा जाहीरनामा वाचला का तुम्ही?
वाचलं की
हां, त्यात कुठं मंगळसूत्राचा उल्लेख आहे का?
नाहीच की, त्याला नाही सांगता यायचं त्याविषयी.
मग मोदी असं का म्हणतात? तुम्हाला माहिती आहे का मंगळसूत्राचा विषय?
नाही माहीत.
असं बोलतात का मोदी? प- तुम्ही मोदीची सभा कधी अटेंड केली, ऐकली?
नाही, विकासावर नाहीच, फक्त हे त्यांनी जे केलं ते.
नाही ऐकली. हम्म. मग हे मोदींचं अपयश नाही का?
हां,
हे मोदींचं अपयश नाही
आपण कसं एवढ्या राष्ट्रीय नेत्याला आपण कसं म्हणणार?
का? नाही म्हणू शकत.
असा विषय शेवटी
जर विकासावर बोलत नसतील ते आणि ज्या म्हणजे ज्या गोष्टीचा उल्लेखही नाही मॅनिफेस्टोमध्ये, त्या गोष्टी लोकांना सांगून खोटं बोलून काय उपयोग होणार?
शेवटी जनसमुदाय आहे, त्याच्या काय प्रतिक्रिया आहे त्याच्यानुसारच काय होत कल राहतो ना, असा विषय.
हां. हं. बरं, ठीक आहे, thank you.
Okay.
काय नाव आपलं?
कोकाटे उज्ज्वला.
बरं, हेच गाव अहमदनगर?
नाही, खंडगाव, श्रीगोंदा तालुक्यात खंडगाव.
आपण अ, म- अहमदनगर मतदारसंघ.
हो, अहमद हो अहमदनगर मतदारसंघ.
काय परिस्थिती आहे अहमदनगर मतदारसंघात? सुजय विखे, निलेश लंके?
निलेश लंके.
निलेश लंके का बरं?
हं. कोणालाही मतदान करायचं आहे, कोणत्याही पक्षाला, पण बी जे पीला नाही करायचं.
बी जे पीला नाही करायचं का बरं?
नाही करायचं.
काय कारण आहेत बी जे पीला मतदान न करण्याचे?
हुकुमशाहीकडे चालला आहे देश.
हुकुमशाहीकडे देश चाललाय असं वाटतंय तुम्हाला?
हं. हो हो, वाटतंय ना.
हं, उदाहरणार्थ तरी काय?
जे आश्वासनं दिली ते अजिबात पाळली जात नाहीत. लबाड आहे मोदी.
नंतर त्यांच्या पक्षात गेल्यावर कारवाई थांबते असा विरोधकांचा आरोप होतो, खरं आहे काही?
आहेच ना, आहेच ना, उघड आहे ते, येड्यालाही कळतंय, रोज गुरवळतो त्यालाही कळतंय की इलेक्शन आलंय, मग विपक्षाला लगेच त्याच्या पाठीमागं ईडी लावायची.
बरं. हं. बरं.
अगोदर का लावत नाही? आणि त्यांच्या पक्षात गेल्यावर काय वॉशिंग मशीन आहे का?
हं.
धुतलं जातं का? स्वच्छ होतं का?
बरं.
का त्याच्यावरचे आरोप सगळे जातात
हं.
त्याच्यामुळं. आणि आम्हाला लहानपणापासून आम्ही जे बघतोय मतदान अठरा वर्षापासून आजपर्यंत केलं आहे, तर असं कधी आढळलं नाही.
हं.
म्हणजे हे आता जे हे फोडाफोडीचं राजकारण चाललं आहे एकदम कधीच नाही.
बरं. तुम्ही पाहिलं नाही कधीच फोडाफोडीचं राज?
हे गलिच्छ राजकारण चाललं आहे मुळा ह्या बी जे पीच्या दोष बी जे पी करतं हे सगळं देवेंद्र फडणवीस.
बरं. narendramodi एका सभेत म्हणाले, काँग्रेस जर सत्तेवर आलं तर महिलांचे दागिने, मंगळसूत्र विकतील आणि मुसलमानांना पैसे देतील.
म्हणजे मुसलमान काय हिंदू नाही, म्हणजे आपल्या भारताचे नाहीत का ते? असं का म्हणजे हे राजकारण करायचं मुसलमान?
हं.
आणि असं मुसलमानाविषयी बोलतात, मग त्यांना हाकलून देणार आहे का भारतामधून सगळे?
बरं. हं.
ते आपल्या इंडियामधले नाहीत का?
हं.
असं का बोलायचं? मुसलमान आणि इतर अठरा पगड जाती सगळ्यांनी हिंदू मुस्लिम भाई भाई ना, तेच वाक्य पाहिजे.
बरं.
त्याचं राजकारण.
देशात महागाई आहे का?
भरपूर महागाई, भरपूर. कशावर पण, खाण्यापिण्याच्या वस्तूवर सुद्धा जी एस टी आहे. जी एस टी एखाद्याने एक लाखाची खतं घेतली तर अठरा हजार जी एस टी भरतोय आणि मोठेपणा मिरवतोय, मी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देतोय.
हम्म.
म्हणजे हे सामान्य शेतकऱ्यांना कळत नाही का? आज सर्वांना कळतंय, तेवढं कळतंय की नाही?
हम्म, हम्म.
कशाला मोदी पाहिजे?
हम्म.
आणि ते बोलतात की साठ वर्ष काँग्रेसनं केलं, आपल्या देशात सुईसुद्धा बनत नव्हती, सुईपासून तर कुठपर्यंत देश गेलाय असं सगळ्यांना कळतं ना.
हम्म.
असं नाही की सगळं मोदींनीच केले दहा वर्षात. मोदी तर सगळं विकायला निघलाय, सगळं खाजगीकरण करायला निघलाय, रेल्वे असो कुठं काही असो, बरोबर ना?
हम्म. मोदी खोटं बोलतात तुम्हाला वाटतं का?
रेटून अजिबात त्याचं एकाही.
हं.
आणि महिलांविषयी बोलतो, ज्यावेळेस मन मणिपूरची घटना होती किंवा त्या बिल्किस बानोची होती तेव्हा काय मुळे मोदीच्या डोळ्यात तेजा बोतलेला. महिलांविषयी बोलतो आणि जवळ आल्यावर रात्रीची बातमी की कांदा निर्यात आता म्हणजे सुरू करायची, कांदा निर्यात उठवायची म्हणून. अगोदर नाही कळलं आहे, सामान्य जनतेला कळतंय आजकाल सगळे.
हम्म, हम्म. एकंदरीत बीजेपीवर प्रचंड नाराज आहात.
प्रचंड नाराज आहे शेतकरी तर बिलकुल नाही, एकही मतदान करणार नाही त्यांचं.
राहुल गांधीविषयी काय वाटतं?
चांगलं मत आहे राहुल गांधीविषयी.
हां.
अहो त्याने त्याची आजी गमावली, त्याचे वडील गमावले देशासाठी का नाही, का स्वतःसाठी गमावले त्यांनी ते?
काहीच फायदा नाही आम्हाला.
हम्म, हम्म.
कुणी narendramodi आला, दोन वेळा आले, आमदार आले, खासदार आले, किती जरी आले तरी आमचा काही फायदा करत नाहीत. करतात ते त्यांचा फायदा करतात, करतात ते सगळं त्यांचे भलं करतात.
हम्म.
आमच्या गरिबांसाठी काहीच नाही सुविधा. फक्त तेवढं म्हणतात हे आहे, हे करणार आहे, बचत गटासाठी ते करणार आहे, हे अनुदान देणार आहे, ते अनुदान देणार आहे. अनुदान दिलं तरी नाही वसुली केली का लगेच घराला कुलपं लावित्यात, घराला शेल लावित्यात, मीटरचं बिल नाही भरलं तर मीटर कट करून नेत्यात, पाणी नाही भरलं तर कनेक्शन म्हणतात, पाणी पाणीपट्टी नाही भरली तुम्हाला लाईट बंद करून टाकतात. म्हणजे गरिबांसाठी काही सुविधा करत नाही कुणी जरी निवडून आलं आणि कुणी जरी काय केलं तरी.
हम्म.
कारण आमच्या आढळगावामध्ये असं एवढी हा बिगे बिगेट परिस्थिती आहे ना की लय बेकार.
हम्म.
मागासवर्गीयांची तर लय परिस्थिती बेकार आहे.
शेती आहे का तुम्हाला काय?
आहे ना शेती, मला शेती सात एकर आहे, पण त्याचा उपयोगच नाही ना, सगळी कोरडवाई, काहीच नाही, कोरडवाई अजिबात नाही, टिपका पण नाही आहे पाण्याचा.
किती आहे शेती? काय पिकतं त्यात? पाणी नाही काय?
कॅनल गेला तर
सहा हजार वर्षाला देतात की मोदी,
कुणाला आम्हाला नाहीत ना देत, आम्हाला आता मालक नाही मिळत, नाही मिळत.
तुम्हाला मिळत नाहीत? पी एम किसान योजनेचे पैसे मिळत नाहीत?
आमचे मालक वारले, माझ्या नावावर शेती केली तर म्हणतात कुठं सभासद व्हा, कुठं काय व्हा, कागदपत्र दिलं तरी या उद्या, या परवा, या उद्या, या परवा, हे असं करून करून आता चार वर्ष झाले माझे मालक म्हणून, पाच वर्ष चालू आहे.
बर बर. स्वयंपाक कसा गॅसवर करता?
आता गॅसवर करायला आम्हाला मोदींनी गॅस दिला नाही तर गॅसवर कसा करणार, चुलीवरच करतो.
गॅस नाही मिळाला? उज उज्ज्वला योजनेचा गॅस मिळाला नाही मिळाला?
नाही, सगळ्या नाही मिळाला, नाही मिळाला. आमच्या गावात सगळ्या प्रयत्न करायला प्रयत्न करायला काय एक कागद न्यायला का दुसरा आणा म्हणते, दुसरा आता माझा जातीचा दाखलाच नाही, आमच्या आईवडिलांनी शाळेत घातलं नाही, आम्हाला म्हणते शाळेचा दाखला आणा.
तुम्ही प्रयत्न केलता का? बर.
आता कुठून द्यायचा त्यांना शाळेचा दाखला?
हम्म.
आता आईवडिलांनी शाळेतच नाही घातलं तर शाळेचा दाखला द्यायचा कुठून?
बर.
मग जातीचा दाखला आणा, शाळेचा दाखला आणा, सगळे सगळे कागदपत्रच मागत राहतात. कुठवर द्यायचे त्यांना कागदपत्र? मालक वारल्यावर बाया माणसाला कोण ओळखत नाही, कोण ओळखतं गावात?
हम्म.
भाऊ भाऊकी असती, कोण कुणाला डिमांड देत नाही.
मसले घरचे असले तरी म्हणतात नाही नाही आम्हाला माहीत नाही, नंतर या, उद्या या, परवा या, असं करून करून पाच वर्ष मालकाला मरून. मग आता वर्षाला जत्रेला गावाला गेलं तरी आम्हाला प्यायला पाणी भेटत नाही. ह्याचं चार शिव्या खा, त्याच्या चार शिव्या खा, त्याचं दोन हांडा आणा, ह्याचं दोन हांडा आणा, असं करून करून दोन तीन मुली असतात. मुली नांदून आल्यावर त्यांचं काय खाणं पिणं बघावं लागतं. काहीच होत नाही आमच्या मागासवर्गांसाठी, काहीच नाही. आता विधवा झाली, विधवा महिलांची पेन्शन कुठे गेली?
नाही मिळत.
नाही ना मिळत. ते म्हणतात हे कागद काढा तुम्ही पुण्याला, आम्ही इटभट्टी पुण्याला कामं करत होतो तर पुण्याचं आमचं आधार कार्ड पुण्याला काढलेली, ते आधार कार्ड इथलं करून घ्या, ते आधार कार्ड त्याला जोडून घ्या, मग ते सगळे कागदपत्रच पुरावेच मागतात.
हं. हां.
मग आम्ही बाया माणसांनी द्यायचे कुठून?
बर.
आम्ही नाही शाळा शिकलेला, आम्ही अंगठ्या बाजूऱ्या माणूस.
हं.
मग ह्यांना कागदपत्र कुठून पोहोचायचे? कागदपत्र गोळा करा, एक दिवस नाही आठ दिवस म्हणतात हे राहिलं ते राहिलं. आठ दिवस घरी बसले तर आमची लेकरं उपाशी राहतात.
बर.
आमची परिस्थिती नाही आहे त्यांना कागदपत्र पोहोचायची बी. एक कागद काढायचं म्हणलं तरी तिथं मुलं मुलगा आता स स- अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा माझा.
मुलं लहान आहेत काय? बर.
मग त्या काहीच का आमच्या सुविधा नाही तर तू निवडून कुणी जरी आला तरी उपयोग काय आहे आमचा?
हं.
काय उपयोग केलाय? काहीच करत नाही.
शेताचे तीनशे रुपये.
किती मिळते हजेरी? तीनशे रुपये. रुपये तीनशे रुपये मिळते.
हां, मिळते ना, मिळते ना.
हं.
मला घरकुल द्यायला पाहिजे मोदीने.
हं.
हां, आता बाकीच्याचं चांगलं केलं, आता माझं लक्ष द्यायला कोण? आता लेक का लक्ष देतो माझ्यावर, देईन का लक्ष?
हां.
नवरा गेलेला तीन वर्ष झालं, डोल नाही.
हं.
ह्याच्याकडं केलं, त्याच्याकडं केलं, त्याच्याकडं कुणी करीना.
हं.
बसले आता खुरपून खाती.
बर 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 ठीक.
नमस्कार.
काय नाव?
जयवंत मखरे.
अहमदनगरच का?
हा, मग श्रीगोंदा.
हां हां. सुजय विखे, निलेश लंके आमने सामने आहेत.
हा,
सुजय विखे, निलेश लंके आमने सामने आहेत, कोण जिंकल? कुणाचं काम चांगलं आहे?
जे आता लोकमता आहे अवलंबून समजा.
ला काम कुणाचं चांगलं आहे?
काम लंकेचा जोरात आहे आणि विख्याचा बी जोरात आहे, जोरात आहे.
दोघांचंही जोरात आहे.
पण आता लो लोकांच्या कलावर अवलंबून आहे ना.
बर बर बर.
म्हणजे
विखेंनी विखेंनी या मतदारसंघात काय काम केलंय का?
विखेने केलं आणि लंकेने क लंकेने केलं.
विखेंनी काय केलंय?
रस्ते बिस्ते आपले बाकीच्या कामं बिमं केले व्यवस्थित.
बर. हम्म.
लंकेने तेवढं क ह्याच्यामध्ये क क कोरोनामध्ये बरीच हे काम केलं ना, त्यामुळं लंके आणि गरिबातला लंके आहे.
कोविड सेंटर. हम्म, हम्म. हो. तुमची कुणाला पसंती आहे मग?
आमची sharadpawar.
sharadpawar.
हां वर.
बर.
आणि मग इथं श्रीगोंदा तालुक्यात आमदारकी म्हणलं की बबनराव पाचपुते.
कलं तर तसं तेचही करतं ना.
हां.
हा,
निलेश लंके.
ते पण चांगले आहेत.
हम्म.
हा, ते पण चांगले.
तुम्हाला कोण चांगलं वाटतं दोघांपैकी?
विखे पाटील.
विखे पाटील.
हा.
बरं बरं. चांगलं आहे त्यांचं.
हा, चांगलं. चांग मोदीचं बी चांगलं आहे बाबड्या.
मोदींचं काम कसं आहे? काय केलं मोदींनी?
मोदींनी हो गोरगरीबांना घरं बांधून दिली.
बर.
हा, बा बायांचे अर्धे हासिलं केली.
हां. हम्म.
माणसाला देवधरम करायचा झाला तर लोक घरं सोडित नव्हती खर्चीमुळं.
बर. आता जातात.
आता जात्यात महिला, जात्यात आपल्या म्हाताऱ्या कोताऱ्या तारण्या कशा बी सगळे मिळून एसटीने जात्यात ना, अर्धा हासिल केलंय तर.
हम्म.
हा, मग माणसाला त्यातच आनंद आहे ना.
बर बर.
हा.
काय गरीबाला कशात आनंद असतो? हेच चारा नेटाने कमी केलं, कुठं दिलं घेतलं तर त्यातच आनंद आहे ना.
बरं बरं हं, ठीक आहे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सदाशिव मासाळ, राशीन.
राशीन.
राशीन हां, ahmadnagar ahmadnagar loksabha मतदारसंघ.
हां, ahmadnagar loksabha. सुजय विखे, निलेश लंके, काय वाटतंय?
लंके लागन शंभर टक्के.
लंके लागतील?
हां हां शंभर टक्के.
लंकेचं काम चांगलं आहे?
चा एकदम एक नंबर, म्हणजे आपलं कोविडमुळं चांगलं एक नंबर आहे. आम्ही आता आमच्याकडे नाही त्यांचा संबंध काही, म्हणजे आता दक्षिणमधून उभं राहिले त्याच्यामुळं आता पारनेरकडं आमदार होते, त्याच्यामुळे त्यांचा ते संबंध तिकडं होता जास्त.
हं, हं,
पण आता रा राशीनला एक फेरी झाली त्यांची, राशीनला आले ते कार्यक्रम झाला मोठा.
हं, हं,
आणि विखे पाटलाचं बी आहे काम, पण लंके शंभर टक्के लागते सगळ्यांचं.
हं.
म्हणजे सामान्य जनसामान्याचा काम म्हणजे नेता आहे, त्यामुळे सगळेच म्हणतात की लंके लागन, लंके लागन, लंके लागन,
बर बर तुमची पसंती लंके.
लंके शंभर टक्के.
हं. मोदींनी काम केलंय चांगलं?
मोदींनी केले, पण मोदींनी मोदीपेक्षा राहुल गांधी आता ह्या वेळेस आता राहुल गांधीला जास्त पसंत आहे.
राहुल गांधीला जास्त पसंती आहे.
हां, रा ज्या एक एक नंबर एक नंबर.
बरं, का काय केलं राहुल गांधींनी?
राहुल गांधींनी काय आता मग आता चाललं आहे आता एक एक लाख रुपये म महिलांना देणार आहे, आपलं त तरुण पोरांना एक एक लाख रुपये म्हणजे समजा नोकरी लावायची आमच्याकडे जास्त आहे.
बर. तुम्ही मॅनिफेस्टो वाचलेला दिसतोय.
हां
काँग्रेसचा मॅनिफेस्टो वाचलेला दिसतोय.
हा वाचलं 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 जाहीरनामा वाचलं त्यांचा कार्यक्रम.
मोदी म्हणाले काँग्रेस सत्तेवर आलं तर महिलांची मंगळसूत्र सोनं विकून मुसलमानांना पैसे देतील असं म- जाहीरनाम्यात आहे काँग्रेसच्या. आहे का?
हे नाही नाही अजिबात असं होईन का कधी? आता ते करते का तरी काँग्रेस?
मोदी मोदी खोटं बोलतोय.
हां, खोटं बोलतात, एक नंबर खोटं बोलतात. असं मग बोलायला बी नाही पाहिजे असं.
हम्म, हम्म.
उलटं मत मत त्यांचं जे मतदान आहे त्यांचं मतदानाचा टक्का घसरणार आहे शंभर टक्के.
या म- उद- विधानामुळं मतदान घसरू शकतं.
हां, घटणार शंभर टक्के मतदान.
शेतकऱ्यांविषयी काय केलंय का मोदी?
हे शेतकऱ्याविषयी लय म भयान, म्हणजे शेतकऱ्याविषयीचं लाट लय भयानक केलं.
बर.
शेतकरी मतदान होणं म्हणजे शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळत आहेत ना मोदी पी एम किसान.
अहो सहा हजार मिळले, सहा हजार म्हणल्यानंतर अठरा हजार वा मग एक म्हणजे जवळजवळ मग एक लाखाचं मग खत घेतल्यानंतर अठरा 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 टक्के जी एस टी, म्हणजे अठरा हजार रुपये आमच्यातनं कपात जातात आमचे.
हम्म,
म्हणजे काय प प प पटवळ पडते. म्हणजे तुम्ही जी एस टी शेतकऱ्यांना, अवजाराला जी एस टी, सगळ्याला जी एस टी लावली सगळ्यांना.
हम्म,
त्यामुळं ते लोक लय नाराज आहे, शेतकरी लय नाराज आहे. दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही. आता काल निर्यात उठवली वाटतं, काल कांद्याची निर्यात उठवली वाटतं काल काल का कांद्याची निर्यात उठवली तरी बी म्हणजे मग काय म्हणजे लोकांचं ल मत परतून होणार नाही अजिबात.
हां. हम्म, हम्म.
मी लोकसंपर्कात आहे.
बाबा, हा या इकडे या. काय नाव? नाव काय?
काय नको आता.
पेपर वाचताय की चांगलं राजकारणाची माहिती वाट.
वाचतोय मग काय काय करायचं काय मला?
नाव काय? अहो आपलं मत महत्वाचं आहे ना. तुमचा विचार सांगायला पाहिजे ना. तुमचे काय प्रश्न आहेत, तुमचे काम कामं काय आहेत, मग तेच तर बोललं पाहिजे की.
काय नाही माझं काय नाही, ठीक आहे आपलं. मग प्रश्न नाही का कोणाला काय म्हणून कोण काय करीत नाही.
कशाला कुणाला काय म्हणायचं, आपल्या अडचणी सांगायच्या.
काय नाही अडचण आप
काम कसं आहे विखेंचं? चांगलं आहे का? विखेंचं काम चांगलं आहे का या मतदारसंघात?
विकेला काय मातीत घालतो का कवा काय बघितलं की पाणी आम्हाला काल पाणी नाही. ला
पाणी नाही आलं?
पाणी आलं नाही का?
कुठं पाणी दिलं?
नाही वे.
नुसतं तिकडंच माजलाय तो माज नुसतं, त्याला कोणी मत देत नसते.
निलेश लंके चांगले आहेत काय काम?
हां,
निलेश लंकेचं काम चांगलं आहे?
मला काय माहिती, पण त्याचं काम आम्हाला पाणी नाही दिलं बेकारी.
बर.
काल आता अख्खं आता येऊन काय झाडं मेले ना बाग आमची.
बर.
बाकीचं काय नाही.
पाणी मिळालं नाही?
नाही म्हणून.
मग विकेंडला या वर्षी पसंती नाही तुमची?
नाही नाही.
हम्म.
मग पाणी ती कव्हाच दखल घेत नाही.
हम्म.
ती फक्त मोठे लोक जे मोठे कामं करतात, बारक्याला कोण झाट विचारित नाही.
बर, तुम्हाला विचारतच नाही.
हे कवा म्हणतोय का बा गरीब शेतकऱ्यांना काय हाय हाल.
देशात काय परिस्थिती चालली?
हा, देशात काय आता मी इथं घरी गार्डन
देशात परिस्थिती काय झाली? मोदीचं काम कसं आहे? अहो मोदीचं काम तुम्ही पेपरही वाचताय आणि सगळं माहिती आहे की तुम्हाला.
मोदीचं काम, मोदीसारखा तर घोड्याचा माणूस नाही.
कसं काय?
हे त्याच्या आल्या त्याने अरे काय सहा हजार आता आज दहा महिने झाले रुपये नाही.
शेतकऱ्याला सहा हजार मिळतात वर्षाला.
चाळीस रुपये डिझेल होतं, शंभर रुपये केलं, तीच पैसे घ्यायचे आणि आपल्याला द्यायचे आणि काय मोदी
बर. हम्म हम्म.
आहे का नाही?
बर, तुम्हाला सगळं माहित आहे, बोलत नाही तुम्ही.
कर बर. यो खप्पी आला इकडं योग चोराच्या वाडील टेलला आहे ना कॅनल, कुठला माहेरचा आणि त्यांची इथं जमीन घेतली, मंत्रालयातून फोन करलं, काय केलं असं दोन दिवस पाणी त्याला भरणं झालं की पाणीच बंद, पुन्हा आम्हाला पाणीच नाही.
कोण? हां हां. हम्म. बर.
अशीच परिस्थिती आहे आणि काय करतो हाय ही ठीक आहे.
हम्म.
सच्च्याने बा
काँग्रेसचं सरकार चांगलं का भाजपचं?
भाजप बी तसं काय नाही दोन्ही पण भाजप ना.
तुम्ही काँग्रेसचा बी काळ बघितलाय की?
हा मग हे मोदी ना, मोदी काय कोणाला विचारतोय का?
इंदिरा गांधीचं काम बघितलं? हम्म.
तोच ठोकीतोय निर्णय काय एका त्याच्या हाताखालच्या एक माणसाला काहीतरी म्हणला त्याला तर त्याला इमारत घालून नेलून समुद्रात टाकला. आणि काय मोदी आणि काय
हो का? कुणाला कुणाला समुद्रात टाकलंय?
कोण आता साहेब आता कोणचं त्याच्यापाशी तो काय काय सांगणार आहे मस्त आम्हाला सांगणार.
बर, कुणी सांगितलं तुम्हाला? हो का? बर बर
नाव नाही सांगणार.
बर. अहमदनगरच का?
हा, अहमदनगर.
विखे का अं, हे नि लंके?
विखे.
विखे.
हो हो, चांगलं काम आहे आणि भाजपचं देशामध्ये चांगलं काम आहे.
विखेंचं चांगलं काम आहे? बर.
काळाची हा तीनशे सत्तरसारखा न येणारा कायदा काढला.
भाजपने काय केलं देशात?
आता एवढं माझी मुलाखत घेतली, मग आता कोणाला मत देऊ सांग?
हां हां.
सांगशील त्यालाच मत देऊ.
नाही नाही, तुम्ही मत तुम्ही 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 ठरवायचं.
आता आम्ही देणार तर आहेच, पण तुमचं मत काय?
तुम्ही आम नाही नाही, आमच्या मताला काय किंमत आहे?
आम आमचंच नुसतं काढायचं का?
तुमचं मत महत्वाचं.
तुमच्या तुम्ही मत नाही देणार का?
आम्ही देणार की.
मग कोणाला देणार ते आम्हाला सांगा, आम्ही देऊ.
आम्ही देशात जो भाईचारा ठेवल, विकास करल सगळ्या,
मग मोदीला नाही देणार?
ते तुम्ही ठरवायचं आता आम्ही कुणाला देणार.
नाही नाही, तुम्ही देणार का नाही माझं तर खरी.
मोदींचं काम कसं आहे?
हा, छान आहे.
चांगलं आहे. काय बर.
तीनशे सत्तर सारखे कायदे झाले, आणखीन राम मंदिरासारखं झालं, महारा देशामध्ये रस्ते पूर्ण झालेले आहेत, विकास काम रस्ते झाले, खूप अशा प्रकारे रस्ते झाले.
देशात का काय काय झालं? रस्ते झाले. एक कॅगचा, एक मिनिट, कॅगचा रिपोर्ट होता, द्वारका एक्सप्रेसवेला अठरा कोटी एका किलोमीटरला खर्च व्हायला पाहिजे होता, तो दोनशे पन्नास कोटी खर्च झाला असं कॅगने म्हटलंय.
हा, काळानुरूप बदल होत असतो.
नाही नाही, कॅगने आत्ता सध्याची परिस्थिती सांग. एक किलोमीटर अठरा कोटीला पूर्ण व्हायला पाहिजे होता, त्याच्यासाठी भाजपने, आता भाजपचं सरकार आहे ना, भाजपने दोनशे पन्नास कोटी खर्चले एका किलोमीटरला असं कॅगने म्हटलंय.
हं. हो. काय त्यांचं रेट वगैरे कमी जास्त अस- झाले असतील, त्याच्यात काय?
मग हा भ्रष्टाचारच झाला ना.
कोण भ्रष्टाचार करत नाही?
बरं, भ्रष्टाचार.
जगामध्ये सर्वच भ्रष्टाचार करतात.
अच्छा
बिसलरीचं पाणी आणून तळं कोण राखत नाही.
अच्छा, भ्रष्टाचार होतो मग त्याला काय तुम्हाला वाटत नाही ते चुकीचं? म्हणजे
कोणच अं, जवळचं पैसे खर्च करून राजकारण करत नाही. राजकारणामध्ये संन्याशी कोणच नाही आहे, सगळेजण अं, जगाला लुबडणारेच इथं.
हम्म, मोदी संन्यासी आहेत, योगी संन्यासी आहेत की? मोदी नाही पण योगी आहेत की?
ते आहेत आहेत ना, दो दोघं बी आहेतच. त्यांना तरी मोदींना तरी.
सुजय विखे.
निलेश लंके.
सुजय विखेंनी कामं केली नाहीत?
केली की.
मग निलेश लंके का?
असं वाटलं म्हणून म्हणले.
बरं बरं, चांगलं काम आहे त्यांचं.
हाय ना, चालतंय चाल.
बरं बरं, ठीक ठीक.